नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. भारत यंदा अपेक्षित विकासदर गाठण्याचे सकारात्मक संकेत, अरुण जेटली. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रसंगी शेजारी राज्यातून चारा आणण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतल्या मॉल्स आणि वॉटर पार्क्सचा पाणीपुरवठा तात्काळ थांबवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. पोर्ट ब्लेअर इथं सुरू असलेल्या चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचा आज सायंकाळी समारोप. सगळीकडे गोविंदा रे गोपाळाचा गजर, मात्र दरवर्षीचा उत्साह मंदावला. आणि आशियाई नेमबाजी मानांकनात पन्नास मीटर रायफल प्रकारात भारताचा गगन नारंग अव्वल, जागतिक नेमबाजी स्पर्धेत अपूर्वी चंदिलाला रौप्य पदक. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. देशाचा विकास हेच आमचं ध्येय असून विकासासाठी पायाभूत सोयीसुविधा गरजेच्या असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. दिल्ली फरीदाबाद मेट्रो सेवेचा शुभारंभ आज पंतप्रधानांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. देशाच्या विकासासाठी केंद्र आणि राज्य सरकारांच्या सहकार्याची गरज असून सव्वाशे कोटी देशवासियांच्या सहकार्यानंच हा विकास साधता येईल असं पंतप्रधान म्हणाले. प्रत्येक गरीब कुटुंबाला घर मिळावं हे आमचं स्वप्न आहे असं त्यांनी सांगितलं. वन रँक वन पेन्शनचं वचन आम्ही पूर्ण केलं असून यासाठी आठ ते दहा कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे असं पंतप्रधान म्हणाले. गेल्या पंधरा महिन्यात जे साध्य केलं ते आता सर्वांना दिसत आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. दिल्ली फरीदाबाद मेट्रो सेवेचा दोन लाख लोकांना फायदा होणार आहे असं ते म्हणाले. भारत यंदा अपेक्षित विकासदर गाठू शकेल असे सकारात्मक संकेत असल्याचं केंद्रीय अर्थमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. तुर्कस्तानातल्या अंकारा इथं जी वीस देशांच्या अर्थमंत्र्यांच्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. चीननं आपल्या चलनाचं केलेलं अवमूल्यन, अमेरिकेच्या फेडरल रिझर्व्हच्या धोरणाबाबतची अनिश्चितता यामुळे उद्भवलेली परिस्थिती तात्पुरती आहे. ही स्थिती सरल्यानंतर अर्थव्यवस्थेचं खरं चित्र समोर येईल असं जेटली म्हणाले. अमेरिकेचं दरवाढी संदर्भातलं धोरण या महिन्याच्या उत्तरार्धात स्पष्ट होईल, पण त्यामुळे जी परिस्थिती उद्भवेल ती तात्पुरती असेल असं आपलं मत असल्याचं जेटली म्हणाले. बाह्य घटकांवर अवलंबून राहण्यापेक्षा आपली अर्थव्यवस्था कशी बळकट राहील या दृष्टीनं देशांतर्गत घटक सक्षम करण्याची गरज असून त्या दृष्टीनं सरकारची वाटचाल योग्य दिशेनं सुरू असल्याचं जेटली म्हणाले.
राज्यात पडलेल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर गरज पडल्यास राज्याबाहेरून चारा आणू असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्याचं पीटीआयच्या बातमीत म्हटलं आहे. ते काल मुंबईत अनौपचारिकरित्या बोलत होते. अनियमित आणि अपुऱ्या पावसाबाबत सरकार अभ्यास करत असून त्यानुसार पुढील धोरण निश्चित केलं जाईल असंही ते म्हणाले. टंचाईग्रस्त भागात रेल्वेद्वारे पाणीपुरवठा करण्याचा प्रस्ताव असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी काल रात्री मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतली. या भेटीत मराठवाड्यातील दुष्काळाबाबत चर्चा झाल्याचं समजतं. दरम्यान दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील मॉल्स, वॉटर पार्क, तरण तलाव आणि उद्योगांचा पाणीपुरवठा थांबवण्यात यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं केली आहे. पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर आपला पक्ष पाणी वाचवण्यासंदर्भात जनजागृती मोहीम हाती घेणार असल्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई अध्यक्ष सचिन अहिर यांनी सांगितलं. दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर धरणातील पाणी केवळ पिण्यासाठीच राखून ठेवण्याचा निर्णय राज्य सरकारनं यापूर्वीच घेतला आहे, तर मुंबई महानगरपालिकेनं शहरात याआधीच वीस टक्के पाणी कपात जाहीर केली आहे. राज्यातला दुष्काळ कोणाच्या चुकीमुळे घडला यावर खल करत बसण्यापेक्षा तो निवारण्याकरता आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासाठी सर्व राजकीय पक्षांनी एकत्र येऊन काम करावं असं आवाहन ख्यातनाम अभिनेते नाना पाटेकर यांनी काल लातूरात केलं. पाटेकर आणि मकरंद अनासपुरे यांच्या उपस्थितीत लातूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यातल्या एकशे तेरा आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली तेव्हा ते बोलत होते.
असतील, काँग्रेसची सगळी मंडळी असतील, नारायण राणे असतील आणि सत्ताधारी पक्षाचे फडणवीस असतील, या सगळ्यांनी मिळून आपण आणि आपण सगळे, हे एका दुसऱ्याचं काम नाही आहे, एकच पक्ष नाही करत, हे करूही शकणार नाही. आणि आता आलेला आवर्षण हा काही कुठल्या पक्षाचा गुन्हा नाही आहे ना.
लोकांनी चिनी बनावटीच्या मेणबत्त्या किंवा पणत्या खरेदी करण्यापेक्षा याच वस्तू शेतकऱ्यांकडून तयार करून घ्याव्यात आणि त्या खरेदी करून दिवाळी साजरी करावी असं आवाहन मकरंद अनासपुरे यांनी यावेळी केलं. शेतकऱ्यांना मदत देऊन त्यांना पंगू करण्याचा आमचा विचार नाही, उलट त्यांना सक्षम करण्याचा आमचा विचार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अंदमानमधल्या पोर्ट ब्लेअर इथं सुरू असलेल्या चौथ्या विश्व साहित्य संमेलनाचा आजचा दुसरा दिवस असून सायंकाळी या संमेलनाची सांगता होणार आहे. आज या संमेलनात कारागृहातलं साहित्य या विषयावर परिसंवादाचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध मान्यवर यात सहभागी झाले होते. याविषयी पुणे आकाशवाणीचे सहाय्यक संचालक नितीन केळकर यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे.
वर्षाच्या निमित्तानं पोर्ट ब्लेअर इथं सुरू असलेल्या विश्व मराठी साहित्य संमेलनाच्या धर्तीवर मंडालेत सुद्धा लोकमान्य टिळकांच्या गीता रहस्याच्या लेखनाला शंभर वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं कोणीतरी जाऊन तिथं गीता रहस्याची दोन पानं तरी वाचावीत अशी अपेक्षा अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष डॉक्टर सदानंद मोरे यांनी आज अंदमान इथं विश्व मराठी संमेलनातल्या परिसंवादात बोलताना व्यक्त केली. या संमेलनात आज कारागृहातलं साहित्य या विषयावरचा परिसंवाद झाला. त्याच्यात डॉक्टर सदानंद मोरे बोलत होते. तत्पूर्वी आज सकाळच्या सत्रात समाज सुधारणा आणि विज्ञाननिष्ठा या विषयावरचा परिसंवाद अविनाश धर्माधिकारी यांच्या उपस्थितीत झाला. आज संध्याकाळी पाचच्या सुमारास या संमेलनाचा समारोप अपेक्षित आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी नितीन केळकर, पोर्ट ब्लेअर.
नक्षलग्रस्त आणि मागासलेल्या गडचिरोली जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांपासून दारूबंदी आहे. मात्र या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर छुप्या मार्गानं दारूची सर्रास विक्री होत असल्यानं दारूबंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करावी अशी मागणी ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर प्रकाश आमटे यांनी केली आहे. दारूमुळे घर आणि संसार उद्ध्वस्त होत असूनही दारूबंदी कायद्याची प्रभावी अंमलबजावणी होत नसल्याची खंत डॉक्टर आमटे यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली. गडचिरोलीतील भामरागड या भागाच्या विकासाकडे शासन दुर्लक्ष करत असल्यानं अनेक युवक दारूच्या व्यसनाकडे वळत आहेत. याबाबत या युवकांचं प्रबोधन करणं आवश्यक असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशवासियांना मेक इन इंडियाचा नारा दिला, त्याला पुण्याच्या दोन विद्यार्थ्यांनी प्रतिसाद देत मेक इन पुणेच्या माध्यमातून नवीन तंत्रज्ञान विकसित केलं आणि त्याचं पेटंट आपल्या नावावर करून घेतलं, त्याचा हा वृत्तांत.
पुण्यातल्या ताथवडे इथल्या राजर्षी शाहू अभियांत्रिकी महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांनी बारा पेटंट्स आपल्या नावावर करून एक नवा विक्रम केलाय. यापैकी अंकिता नगरकर हिच्या नावावर चार पेटंट्स आहेत.
तर माझं पहिलं पेटंट आहे स्टेपलरचं. स्टेपलरच्या पिना संपतात तर अचानक संपतात, त्यामुळे आपली धावपळ होते, चिडचिड होते, तर तो डिस्टर्बन्स अवॉइड करण्यासाठी मी हे इनोव्हेशन केलं आहे. आणि मी स्टेपलरच्या शेवटच्या काही पिना कलर केल्या आहेत. स्टेपल करताना जेव्हा पहिला नॉन कलर्ड पिन संपतील आणि रंगीत पिना पेपरवर येतील तेव्हा आपल्याला कळेल की पिना संपायला आल्यात.
तर गणेश धुमे आणि आणखी दोघांनी आगकाडीच्या दुहेरी वापराचं तंत्र विकसित केलंय. सागर लोंढे यांनी improved safe driving for vehicle हे तंत्रज्ञान विकसित केलंय.
आम्ही इन्व्हेन्शन केलेली आमची मॅचेस्टिक अशा आहे की एकच मॅचेसची काडी दोन्ही साईडनी यूज करायची आणि मध्ये सेफ्टीसाठी मध्ये एरिया इन्क्रीज केलेला आहे आणि त्या जागेवरती आपण नॉन फ्लेमेबल मटेरियल पण यूज करू शकतो. प्रामुख्याने फॉरेस्ट मिनिस्टरच्या अभ्यासानुसार जवळजवळ पस्तीस हजार ते चाळीस हजार झाडे हे फक्त मॅचेस्टिकच्या प्रोडक्शनसाठी तोडली जातात आणि जर विचार केला तर ह्या आमच्या इन्व्हेन्शननुसार तीन पन्नास टक्के वाचली जाणार.
ही तंत्र विकसित करण्यात शिक्षकांनीही या विद्यार्थ्यांना मोलाचं सहकार्य केलंय.
ती असे आयडियाज त्यांनी पुढं निर्माण करण्यासाठी काही ठराविक व्यक्ती इंडस्ट्रीमधून, रिसर्च विंगमधून या कॉलेजमध्ये सातत्याने येत आहेत आणि नगरकरसारखे व्यक्ती जे रिसर्चमध्ये त्यांचं नाव आहे, ज्यांना पॅटंट फायलिंगवर चांगला अनुभव आहे, ते लोक या कॉलेजमध्ये येऊन मुलांना मार्गदर्शन केल करत असल्यामुळं हे मुलं बऱ्यापैकी मोटिवेट झालेले आहेत.
पंतप्रधानांच्या मेक इन इंडियाच्या महत्वाकांक्षी स्वप्नाला अशा प्रयत्नांमुळे नक्कीच चालना मिळाली आहे.
पंतप्रधान ग्रामसडक योजना, मनरेगा, एकात्मिक पाणलोट क्षेत्र विकास कार्यक्रम यासारखे ग्रामीण भागाचा विकास करणारी कामं वेळेत पूर्ण करण्याचे निर्देश महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी काल दिले. जळगाव इथं जिल्हास्तरीय दक्षता संनियंत्रण समितीची बैठक काल झाली, त्यावेळी ते बोलत होते. या बैठकीत केंद्र शासनामार्फत राबवल्या जाणाऱ्या विविध योजनांचा आढावा घेण्यात आला. महसूल मंत्री खडसे यांच्या अध्यक्षतेखाली जळगाव इथं शांतता समितीची बैठकही झाली. गणेशोत्सव साजरा करताना विधायक उपक्रम राबवावे असं आवाहन खडसे यांनी या बैठकीत केलं. उत्सव साजरा करताना नियमांचं पालन करावं असंही त्यांनी सांगितलं. गणेशोत्सवाच्या काळात रात्रीचं लोडशेडिंग होणार नाही असं खडसे यांनी स्पष्ट केलं. राज्यातील दुष्काळी परिस्थितीवर मात करण्यासाठी राज्य सरकार जलयुक्त शिवार योजना राबवत आहे. यावर्षी कमी पाऊसमान असूनही या योजनेअंतर्गत बांधण्यात आलेल्या बंधाऱ्यांमुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आहे. बुलडाणा जिल्ह्यात जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत बंधाऱ्यांची चारशे पासष्ट कोटी रुपयांची कामं हाती घेण्यात आली आहेत. या बंधाऱ्यात साठलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या विहिरीतील पाण्याच्या पातळीत वाढ झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आपली पिकं वाचवता आली आहेत, तसंच जनावरांना चारा देखील उपलब्ध झाला आहे.
आणि आमचं हे बांध बांधलेला आहे. या बांधाचा आम्हाला भरपूर फायदा झाला. भरपूर पाणी राहते. पाणी दुष्काळी असल्यामुळे असल्यावर बी आम्हाला भरपूर पाणी मिळालं आणि फायदा झाला. आणि आम्ही आमच्या पिकाला, विहिरीला पाणी भरपूर त्यामुळे साठ्यामुळे भरपूर मिळालं. त्याचा आम्हाला भरपूर फायदा झाला आणि लाभ झाला.
शिवाराच्या या बांधामुळे आज सध्या दुष्काळी परिस्थिती असताना सुद्धा येथे भरपूर पाणी साचलेलं आहे आणि या साचलेल्या पाण्यामुळे आमच्या विहिरीची लेवलसुद्धा वाढलेली आहे आणि त्या विहिरीची लेवल वाढल्यामुळे आम्ही शेताला पाणी, सोयाबीन आणि केळी यासारख्या पिकं, छोटे मोठे पिकं आहेत, त्यांना पाणीसुद्धा देत आहोत.
जलयुक्त शिवार योजना अधिक प्रभावीपणे राबवल्यास ती महाराष्ट्रासाठी संजीवनी ठरू शकते. हिरव्या चाऱ्याची टंचाई आणि महागलेलं पशुखाद्य यामुळे दुभती जनावरं फारच कमी दूध देऊ लागली आहेत. या अडचणीवर मात करण्यासाठी उस्मानाबाद जिल्ह्यातल्या कृषी विज्ञान केंद्रानं हायड्रोफोनिक चारा तयार करण्याचं तंत्रज्ञान विकसित केलं आहे. त्याविषयीचा हा वृत्तांत.
पावसाअभावी निर्माण होणाऱ्या चारा टंचाईवर मात करण्यासाठी हायड्रोफोनिक तंत्रज्ञानाद्वारे चारा निर्मिती सुरू झाली आहे. हायड्रोफोनिक तंत्रज्ञानात वनस्पतींची वाढ आणि जोपासना मातीशिवाय केली जाते. उस्मानाबाद जिल्ह्यात तुळजापूर इथं कृषी विज्ञान केंद्राच्या मदतीनं हा हायड्रोफोनिक चारा तयार केला जातो. या संस्थेतर्फे हा चारा तयार करण्याचं प्रशिक्षण महिला बचत गटांना दिल्यामुळे जिल्ह्याच्या विविध भागात चाळीस ठिकाणी हायड्रोफोनिक तंत्रज्ञानाद्वारे चारा निर्मिती करण्याचं काम सुरू झालं आहे.
हायड्रोपोनिक करण्यासाठी एक किलो मका एक ट्रेमध्ये बारा जर ट्रे असतील तर एक दिवसाला एक ट्रे पूर्ण होते. एका किलोमध्ये जवळपास आठ किलो मकाचे वैरण एका जनावरासाठी पुरते. तर आम्ही त्याच्यात बारा ट्रेमध्ये बारा दिवसाचा चारा तयार केला आणि त्याचबरोबरीनं जे पशुखाद्य जे भुस्सा आहे तर त्या भुस्सामध्ये आजोल्याचं एक किलो सकाळी अर्धा किलो आणि संध्याकाळी अर्धा किलो असं मिश्रण करून एका जनावरासाठी दिलेलं आहे.
पशुगणनेनुसार उस्मानाबाद जिल्ह्यात सात लाख सदतीस हजार तीनशे सत्तेचाळीस जनावरे आहेत. या जनावरांची भूक शमवण्यासाठी हायड्रोफोनिक चारा अत्यंत उपयोगी आहे. हा चारा पचायला हलका असून या चाऱ्यामुळे जनावरांच्या रोगप्रतिकार क्षमतेत वाढ होऊन प्रजनन क्षमताही वाढते.
या चाऱ्याचा जर वापर केला तर निश्चितच काही प्रमाणामध्ये का होईना आपण जी चाऱ्याची टंचाई आहे ती टंचाई आपण भरून काढू शकतो.
साडेतीन चार चिपटी दूध अगोदर निघत होतं, तर हायड्रोपोनिक आणि ॲझोला आणि त्याच्यासोबतच आता ज्या पंधरा दिवसामध्ये पाऊस झाला त्याच्यामुळे थोडाफार चारा झालाय जनावरांना चारण्यासाठी, तर त्याच्यामुळे माझं साडेतीन चार चिपट्यावरचं आज दूध तेरा तेरा साडेतेरा चौदा चिपट्यापर्यंत माझं आतापर्यंत दूध गेलेले.
कमी जागेत, कमी पाण्यात, कमी कालावधीत आणि स्वस्तात तयार होणाऱ्या या सकस हायड्रोफोनिक चाऱ्याची निर्मिती शेतकऱ्यांसाठी निश्चितच फायद्याची आहे.
वन रँक वन पेन्शन या योजनेचं नियोजन काँग्रेसच्या काळात केलं होतं. ही पेन्शन योजना केंद्र सरकार योग्य पद्धतीनं देत नसल्याची टीका काँग्रेसचे खासदार शशी थरूर यांनी केली. ते काल पुण्यात बोलत होते. थरूर यांनी यावेळी भाजपावर टीका केली. आगामी लोकसभा निवडणुकीत काँग्रेस निश्चितच पुनरागमन करेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकार दिलेली आश्वासनं पाळत नसल्याचं सांगून केंद्र सरकारनं भूसंपादन कायद्याचा वटहुकूम पुन्हा काढला नाही यातच काँग्रेसचा विजय झाल्याचं ते म्हणाले.
वेळीच खबरदारी घेतल्यास अंधत्व टाळता येतं असा संदेश देणारी दृष्टी वाचवा जनजागरण रॅली आज कोल्हापुरात काढण्यात आली. महाराष्ट्र नेत्र संघटनेच्या वतीनं अशा जनजागरण रॅली आणि पदयात्रांचं राज्यभर आज आयोजन करण्यात आलं. राज्यात नेत्र संघटनेच्या वतीनं दृष्टी पंधरवडा सर्वत्र पाळण्यात आला आहे. त्याची सांगता आठ सप्टेंबरला होणार आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश काचबिंदू, मोतीबिंदू, अपघात इजा, अजीवनसत्वाचा अभाव, नेत्रपटलाचे आजार, मधुमेहामुळे येणारं अंधत्व अथवा कमी वजनाच्या मुलांना कालांतरानं येणारं अंधत्व अशा दृष्टीदोष आजारांबद्दल सामाजिक जागरूकता निर्माण करणं हा आहे. योग्य खबरदारी घेतल्यास बऱ्याचदा अंधत्व टाळता येतं. याकरता ही जनजागरण रॅली काढण्यात आल्याचं संघटनेचे प्रतिनिधी डॉक्टर मिलिंद सबनीस यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. देशातला तरुण वर्ग आणि महिला वर्ग नोकरी तसंच व्यवसायानिमित्त घराबाहेर पडल्यामुळे वृद्ध नागरिकांची काळजी घेण्यासाठी देशात प्रशिक्षित सहाय्यक आणि वृद्धाश्रम अशा पुरेशा सुविधा उपलब्ध नाहीत. ही उणीव भरून काढण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं वृद्ध सेवा प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जात आहे. या अनुषंगानं राज्यात कालपासून राष्ट्रीय समाज रक्षा संस्थान आणि सामाजिक न्याय मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली सामाजिक परिवर्तन अध्ययन केंद्र आणि अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्था मुंबईच्या वतीनं वृद्ध सेवक प्रशिक्षण सुरू करण्यात आलं. दोन्ही संस्थांच्या प्रमुख सल्लागार आणि मुंबईच्या माजी महापौर निर्मला सावंत प्रभावळकर यांच्या पुढाकारानं राज्यात प्रथमच हा उपक्रम सुरू झाला आहे. हे प्रशिक्षण संपूर्णपणे निःशुल्क असून अठरा ते पंचेचाळीस वर्ष वयोगटातल्या एस एस सी उत्तीर्ण झालेल्यांना यात उच्च दर्जाचं प्रशिक्षण देऊन उत्तीर्ण विद्यार्थ्यांना केंद्र शासनाचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. वृद्ध सेवा ही एक प्रतिष्ठित सेवा असल्यामुळे उत्तीर्ण प्रशिक्षणार्थींना यामध्ये करिअर घडवण्याची सुवर्णसंधी उपलब्ध होणार आहे. चाकोरीबद्ध शिक्षणापलीकडे जाऊन प्रयोगशील होण्याची आता गरज आहे. भंडारा जिल्ह्यात पवनी इथं एका शाळेत सुरू असलेल्या शैक्षणिक प्रयोगांचा आमचे प्रतिनिधी कृष्णा मस्के यांनी पाठवलेला हा वृत्तांत.
शिक्षकांचं प्रेरणास्थान असणारे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन म्हणायचे, विद्यार्थ्यांना निसर्गाच्या सान्निध्यात हसत खेळत शिक्षण द्यावं आणि त्यातून त्यांच्या सुप्त कलागुणांना वाव द्यावा. भंडारा जिल्ह्यात पवनी इथं पवन पब्लिक स्कूल या शाळेनं गेली अनेक वर्ष याच संदेशाचं बोट धरून शैक्षणिक वाटचाल सुरू ठेवली. बालवाडीपासून बारावीपर्यंतच्या साडेचारशे विद्यार्थ्यांच्या विशिष्ट शैक्षणिक गरजा लक्षात घेत या शाळेनं तिथं नवनवीन प्रयोग करण्याचा पायंडा पाडलाय. अक्षर ओळख करून देण्याच्या वयात हाताच्या स्नायूंना ताण न देता वाळू, दगड अशा वस्तू वापरून शिकवण्यावर इथे भर दिला जातो.
जराशा मोठ्या मुलांना टाकाऊपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचं प्रशिक्षण देतात. वाती बनवणं, कागदकाम, हस्तकला अशा उपक्रमांमुळे मुलांच्या बौद्धिक विकासासाठी शारीरिक क्षमतांची जोड मिळते. विज्ञान, भूगोल असे विषय प्रत्यक्षात निसर्गात नेऊन तर गणितासारखे विषय व्यवहाराशी जोडून मुलांना शिकवल्यामुळे मुलांच्या मूलभूत संकल्पना पक्क्या होत जातात आणि एकूण समज वाढते. याशिवाय खो खो, कबड्डी, दहीहंडी अशा खेळांमधून शारीरिक आरोग्याबरोबरच संघ बांधणीचा संस्कारही इथे प्रामुख्यानं केला जातो. विविध सण साजरे करण्यात सर्व शिक्षिका सहभागी होऊन मुलांच्या सांस्कृतिक विकासाकडे लक्ष देतात. संपूर्ण अध्यापक वर्ग हा महिलांचाच असलेली ही शाळा म्हणजे साक्षर आई घरादाराला पुढे नेई या सुविचाराचा व्यापक आणि मूर्तिमंत आविष्कार आहे.
स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पन्नासाव्या आत्मार्पण स्मृतिवर्षानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या राज्यव्यापी देशभक्ती गीतगायन स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा काल मुंबईत झाला. या स्पर्धेत सुमारे आठशे स्पर्धक सहभागी झाले होते. विविध गटातील विजेत्यांना यावेळी धनादेश आणि मानचिन्ह असे पुरस्कार देण्यात आले. माजी पोलीस महासंचालक अरविंद इनामदार यांच्या हस्ते पुरस्कार वितरण करण्यात आले. अरविंद म्हणजे कमळ, त्यामुळे चिखलात राहून कमळासारखं काम कर असं स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी आपल्याला वयाच्या अठराव्या वर्षी सांगितलं होतं, असं इनामदार यावेळी म्हणाले. देशभक्तीपर गीत गाणाऱ्यांनी गाण्यातल्या शब्दांवर प्रेम करावं असं प्रसिद्ध संगीतकार अवधूत गुप्ते यांनी सांगितलं.
नस नस में दौड़े हैं जो तेरे पहचान, हवा है कहाँ की है पानी कहाँ का है मिट्टी कहाँ की, तो खोल दिल बोल दिल के तलों से जय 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 महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महा.
हंगेरीतून येणाऱ्या हजारो निर्वासितांचं स्वागत करण्यासाठी ऑस्ट्रिया आणि जर्मनी सज्ज असल्याचं ऑस्ट्रियाचे चॅन्सलर वेर्नर फोमन यांनी सांगितलं. जर्मनीचा चॅन्सलर अँजेला मार्केल यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपण हा निर्णय हंगेरीचे पंतप्रधान व्हिक्टोर ओरबान यांना कळवला असल्याचं फेमन यांनी सांगितलं. हंगेरीच्या सीमेवर सध्या निर्माण झालेल्या आणीबाणी सदृश परिस्थितीमुळे हा निर्णय घेतल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. गेले अनेक दिवस बुडापेस्ट इथल्या रेल्वे स्थानकावर अडकून पडलेल्या निर्वासितांना ऑस्ट्रेलियात आणण्यासाठी बसची व्यवस्था करण्यात आली आहे. ज्या विश्वासानं लोकांनी भाजपाला निर्विवाद बहुमत मिळवून देऊन सत्ता प्रदान केली त्यांच्या विश्वासाला आम्ही त कधीही तडा जाऊ देणार नाही. आम्ही घेतलेल्या चांगल्या निर्णयांचा परिणाम लवकरच दिसू लागेल असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी म्हटलं आहे.
काल पुण्यात लवळे इथं शिक्षक दिनाच्या कार्यक्रमात ते बोलत होते. संयुक्त पुरोगामी आघाडीच्या दहा वर्षांच्या कालावधीत देशाची परिस्थिती अतिशय वाईट होती, ती काही अशी एका झटक्यात बदलता येणार नाही. आम्ही अनेक नवीन उपाययोजना केल्या असून त्यांचा चांगला परिणाम दिसून येण्याकरता आम्हाला काही वेळ द्या, असं आवाहन त्यांनी केलं. भाजपाला यश मिळालं ते पैशाच्या जोरावर नव्हे तर कार्यकर्त्यांच्या कष्टामुळे मिळालं, असं राजनाथ सिंह यांनी मुंबईत जनसंवाद या कार्यक्रमात सांगितलं. आम्ही सत्तेत आल्यानंतर परदेशी गुंतवणुकीत भरीव वाढ झाली. आयात शुल्क वाढवल्यामुळे चिनी उत्पादनं महाग झाली. पाकिस्तानच्या कुरापतींना सडेतोड उत्तरं मिळू लागली आणि नक्षलवाद्यांच्या कारवायाही बऱ्याच प्रमाणात कमी झाल्या, असं ते म्हणाले. राज्यातला दुष्काळ निवारण्यासाठी केंद्र सरकारनं भरीव मदत करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केल्यानंतर राजनाथ सिंह यांनी तात्काळ होकार दिला. श्रीकृष्ण जन्माचा सोहळा काल मध्यरात्री सर्वत्र श्रद्धेनं साजरा झाल्यानंतर आज गोविंदा रे गोपाळा असं म्हणत दहीहंडीचा सण ठिकठिकाणी साजरा होत आहे. राज्य सरकारनं दहीहंडीला साहसी खेळाचा दर्जा दिला असला तरी न्यायालयानं जाहीर केलेल्या नियमावलीमुळे गोपाळांमध्ये फारसा उत्साह नसल्याचं चित्र दिसत आहे. त्याचबरोबर यावर्षी असलेलं दुष्काळाचं सावट पाहता मोठमोठ्या दहीहंड्या रद्द झाल्यानं उत्साह मंदावलेला दिसून येत आहे. दर दरम्यान कृष्ण जन्माष्टमीचा कार्यक्रम काल नागपूरमध्ये केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या वाड्यावर मोठ्या उत्साहात साजरा झाला. बच्चे कंपनीनं यावेळी दहीहंडी फोडली.
भारतीय नेमबाज गगन नारंगनं पुन्हा एकदा चमकदार कामगिरी करत आशियाई नेमबाजी मानांकनात पन्नास मीटर रायफल प्रकारात प्रथम स्थान पटकावलं आहे. मानांकनात नारंगला नऊशे एकाहत्तर गुण मिळाले आहेत, तर दुसऱ्या क्रमांकावरील चीनच्या गो शाऊला आठशे शहाण्णव गुण मिळाले आहेत. पुढील वर्षी रिओ ऑलिम्पिक स्पर्धेसाठी नारंग आधीच पात्र ठरला आहे. पुरुषांच्या पन्नास मीटर पिस्टन स्पर्धेत भारताच्या पिस्टन किंग जीतू रॉयला दुसरा क्रमांक पटकावला आहे. त्याला नऊशे एकोणसाठ गुण मिळाले आहेत. म्युनिक इथं सुरू असलेल्या जागतिक नेमबाजी स्पर्धेत भारताच्या अपूर्वी चंदिलानं महिलांच्या दहा मीटर नेमबाजी स्पर्धेत रजत पदक पटकावलं आहे. अपूर्वीसुद्धा ऑलिम्पिक स्पर्धेसाठी आधीच पात्र ठरलेली आहे. अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत महिला दुहेरीत अग्रमानांकित सानिया मिर्झा मार्टिना हिंगिस जोडीनं उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. मिश्र दुहेरीत भारताचा लिएंडर पेस आणि त्याची साथीदार मार्टिना हिंगिस यांनी तिसरी फेरी गाठली आहे. दरम्यान मिश्र दुहेरीत सानिया मिर्झा आणि ब्रुनो सोरेस जोडीला मात्र पहिल्याच फेरीत पराभवाला सामोरं जावं लागलं, तर लिएंडर पेस आणि वर्देस्को जोडीचं पुरुष दुहेरीतलं आव्हानही संपुष्टात आलं आहे. आणि आता हवामान. आसाममध्ये सखल भागात पूरस्थिती अद्यापही गंभीर असून गेल्या चोवीस तासात सात जणांचा मृत्यू झाला आहे. गोलपारा, बारपेटा, मोरीगाव इथली स्थिती अद्यापही गंभीर आहे. आता राज्यातल्या हवामानाविषयी. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काल काही ठिकाणी पाऊस झाला. उत्तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस झाला. गेल्या चोवीस तासात मराठवाड्यात अनेक ठिकाणी, दक्षिण मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी, तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक बातम्यांवर. देशाच्या विकासाचं ध्येय साध्य करण्यासाठी सर्वांच्या सहकार्याची गरज पंतप्रधानांकडून अधोरेखित. भारत यंदा अपेक्षित विकासदर गाठण्याचे सकारात्मक संकेत, अरुण जेटली. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी प्रसंगी शेजारी राज्यातून चारा आणण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबईतल्या मॉल्स आणि वॉटर पार्क्सचा पाणीपुरवठा तात्काळ थांबवण्याची राष्ट्रवादी काँग्रेसची मागणी. पोर्ट ब्लेअर इथं सुरू असलेल्या चौथ्या विश्व मराठी साहित्य संमेलनाचा आज सायंकाळी समारोप. सगळीकडे गोविंदा रे गोपाळाचा गजर, मात्र दरवर्षीचा उत्साह मंदावला. आणि आशियाई नेमबाजी मानांकनात पन्नास मीटर रायफल प्रकारात भारताचा गगन नारंग अव्वल, जागतिक नेमबाजी स्पर्धेत अपूर्वी चंदिलाला रौप्य पदक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.